नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्ट्रीट स्टाईल dabeli कशी बनवतात ती बघणार आहोत. आज आपण dabeli करणार आहोत. त्या दाबेलीसाठी साहित्य पाहूया. इथे मी अर्धा वाटी धणे घेतलेले, साबूत धणे घेतले, दालचिनीचे 2 पीसेस घेतलेले, इथे 6-7 लवंगा घेतल्या आहे, 4 लाल मिरच्या घेतले, 1 चमचा 1 टेबलस्पून मिरे घेतले, 1 टेबलस्पून आपण जिरे घेतले, 1 टेबलस्पून आपण सोप घेतली आहे, 2 तेजपानचे लीव्ज घेतले, 1 बडी विलायची घेतलेली आणि 2 चक्रीफूल आपण घेतलेले, त्यासोबत 1 टेबलस्पून आपण तीळ घेतलेले आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, 4 टेबल स्पून घेतलं आहे. इथे काश्मीरी लाल मिरची 4 टेबल स्पून घेतली आहे, 1 चमचाभर 1 टेबल स्पून आपण साधा मीठ घेतलं आहे. इथे ब्लॅक सॉल्ट जे म्हणतात आपण ते वाला 1 चमचा घेतलेला आहे, 1 टेबल स्पून म्हणू शकतो आपण. इथे 1 टेबल स्पून आमचूर पावडर घेतलेली आहे. इथे आपण सर्वप्रथम धणे घालून घेऊया. एक मोठी इलायची टाकून आलो आपण, 1-2 चक्री फूल घातलेले आपण, लाल मिरची घालूया, तर तेजपान आपण घालूया, तीळ घालूया. तेजपान आणि तीळ शेवटी घालायचे म्हणजे जळणार नाही. आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं थोडंसं. हे साधारण 2 ते 3 मिनटं लागतात भाजायला. आता आपलं सुके मसाले भाजल्या गेले. आता गॅस बंद करूया आपण. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. आता याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट आपण घालून आलो. काश्मीरी लाल मिरची घातली आपण. आता घालून आलो, आमचूर पावडर घालून आलो आपण, साधा मीठ घातलं, आता ब्लॅक सॉल्ट घातलं आहे आपण. आता याला छान मिक्स करून घेऊया आणि थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं आपण बारीक करून घेऊया.
आता हा सर्व मसाला थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. इथे 2 चमचा मी साखर घातलेली आहे. तर झाकण लावून आपण मिक्सरमधनं वाटून घेऊया. आपला दाबेली मसाला तयार झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. दाबेली मसाल्यामध्ये 1 चमचाभर आपण तेल घालतो आहे, त्यामुळे आपली ही दाबेली मसाला 5-6 महिना व्यवस्थित राहतो फ्रीजमध्ये. एका एअरटाईट डब्यामध्ये आपण ठेवू शकतो. आता ह्याला कालवून घेऊया. आता आपण मिक्स केलेलं आहे. आता याला तेल टाकल्यामुळे हा जास्ती दिवस राहू शकतो मसाला. एअरटाईट डब्यामध्ये आपण फ्रीजमध्ये ठेवायचा. रेड गार्लिक चटणीसाठी आता आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा वाटी. हे अर्धा वाटी लसूण घेतलं आहे, अर्धा वाटीच आपण दाणे पण घेतलेले आहे. आता लसूण घालूया आपण, दाणे घालूया. काश्मीरी लाल मिरची पावडर घालते मी. हे आपल्या तिखट आपल्या कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो आपण. अर्धा लिंबू आपण घालतो आहे, म्हणजे चटणीला छान टेस्ट येते. आता चवीप्रमाणे मीठ घालूया आपण, पाणी घालूया. एका बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. रेड गार्लिक चटणी आपली तयार झालेली आहे. 1 चमचा आपण तेल घालूया. यामुळे काय होतं, त्याचं टेक्स्चर तर चांगलं येतच ते येतच, त्यासोबत ही चटणी फ्रीजरमध्ये 3 ते 4 महिने एअरटाईट डब्यामध्ये छान राहते. पण मी शक्यतो थोडीच चटणी करते, जेवढी आपल्याला लागेल, म्हणजे लवकर संपून जाईल थोडीच मी चटणी करते. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, खूप जास्ती बारीक नाही चिरायचा आहे. आणि त्यासोबत एक मिरची पण मी बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त तिखट जसं हवं आहे तसं आपण मिरची घेऊ शकतो.
इथे थोडी कोथिंबीर घालते मी. इथे एक अर्धा लिंबू पण पिळून टाकूया, म्हणजे छान चव येते. चवीप्रमाणे मीठ घालूया आपण. मिक्स करून घेऊया. दाणे घेतले अर्धा वाटीभर, त्याच्यामध्ये आपण हा आपला मसाला घालूया, दाबेली मसाला. ते मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. खारवलेले दाणे असले तर मीठ टाकायची काही आवश्यकता नाही आहे. साधे दाणे असले तर आपल्याला घालावं लागतं. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घालूया. आपला मसाले दाणे तयार झालेले आता खूप रंग सुंदर आलेला आहे. इथे मी 4 बटाटे उकडून घेतले. आता ह्याला असं मॅश करून घ्यायचं आहे. कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. आता दाबेली मसाला पण 4 चमचा घालूया. साधारण 1 ते 2 मिनटं आपण त्याला थोडंसं भाजून घेऊया. मसाला जळायला नको असं वाटत असेल तर या स्टेजमध्ये आपण बटाटा घालू शकतो. बटाटा घालूया, मॅश केलेला बटाटा तो घालायचा आपल्याला आणि मिक्स करायचा आहे. छान प्रेस करत जायचं आहे, म्हणजे एखादा बटाटा चांगला मॅश झाला नसेल तर तो पण मॅश होऊन जातो. अशा तऱ्हेने केल्याने. चवीप्रमाणे मीठ घालूया. 2 मिनटं आपण कढईमध्ये मिक्स केल्यानंतर ठेवूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता या बटाट्याची जी आपण भाजी तयार केलेली आहे त्याला थंड होऊ देऊया. मध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. इथे कांदा आपण कापून घेतला आहे. इथे रेड गार्लिक चटणी तयार झालेली आहे आपली. इथे दाबेली मसाला तयार झालेला आहे. मसाले दाणे तयार झालेले. शेव घेतली आपण, ही बारीक शेव आहे एकदम. इथे डाळिंबाचे दाणे घेतले, चिंचेची चटणी घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि बटाटाचा मसाला आपला तयार झालेला आहे.
इथे आपण कांदा घालूया, इथे दाणे घालूया, ते बारीक शेव घालूया, नायलॉन शेव ज्याला म्हणतात ती घालूया, ते दाणे घालूया आपण. इथे थोडी कोथिंबीर घालूया आपण. जशी बाहेर दाबेलीचा आपल्याला मसाला तयार मिळतो तसाच आपला मसाला तयार झालेला छान. आपण पूर्ण कापलेलं नाही आहे, थोडंसं कापलेलं आहे इथे. आता इथे आपण रेड गार्लिक चटणी आपण लावतो आहे एका साईडला. आपण चिंचेची चटणी लावतो आहे. चिंचेची चटणीची रेसिपी मी आधीच टाकलेली आहे. आता आपण बटाट्याचा जो मसाला केलेला तयार तो घालूया. आता कांदा घालूया त्याच्यावर, थोडेसे दाणे घालूया, डाळिंबाचे पण दाणे घालूया, थोडीशी कोथिंबीर, थोडी शेव घालते मी. त्याला छान दाबून घ्यायचं, मसाला छान दाबून दाबून भरायचा. dabeli मसाला आपण म्हणतो dabeli, तर तसंच दाबून दाबून भरायचा. आता ही शेव लावायची आहे, सर्व बाजूनी शेव लावून घेऊया. तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण बटर लावून आलो. बटर छान पसरून घ्यायचं. आता याच्यावर आपण पाव ठेवून घेऊया आणि आपण दोन्ही बाजूनी थोडंसं ब्राउनिश करून घ्यायचं आपल्याला. दुसऱ्या बाजूनी पण आपण थोडंसं ब्राउनिश करून घेऊया.
ज्या बाजूला आपण लावलं नाही आहे त्या बाजूला पण आपण शेकून घेऊया. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. इथे वरतून आपण थोडासा कांदा घालूया, शेव घालूया, डाळिंबाचे दाणे घालूया. रेड गार्लिक चटणी आपण घालूया, चिंचेची चटणी आपण देऊया. अशी आपली दाबेली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.